हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कुठे आहात सगळे? मी इथे येऊन बसलोय. कोण आहे फर्स्ट? फर्स्ट मी, फर्स्ट मी, फर्स्ट मी. कोण येत आहे का? आजाओ आजाओ, मेरा दिल ये पुकारे आजा, मेरे गम के सहारे आजा, भीगा भीगा है समा. अरे वा, सचिन भा, सचिन बकालकर. सचिनजी, I D नाव सचिन आहे, डी पीवरती छानशी क्यूटशी मुलगी आहे विथ पोपटसारखी लिपस्टिक लावलेली रेड कलरची. एनिवेज नमस्कार आणि धन्यवाद. हाय हाय हाय, जेवलायस का? मयुरी कांबळे, मयुरी अगं तुझ्या दाद्याला तू जर जेवणच नाही आणून दिलं तर मी जेवणार तरी कसं आहे? आमच्या गल्लीत माणसंरूपी, सोसायटीत माणसाच्या रूपात कुत्रे सोडले आहेत सगळ्यांनी, किती ओरडतायत. आज लवकर आलास भावा. नाही ना उत्तरा देव देव, जरा टाईम बघा ना, नऊ वाजले ना. हॅलो हॅलो स्वप्नील जाधव, नमस्कार दादा. जाधव जाधव स्वप्नील दादा, तुमची I D बघून ते एक असाच कोट आठवला. माझ्या खूप आधी एक फोटो एडिट केलेला होता, त्याला टाकलं होतं ते कोट मी, की खूप नशीब लागतं जाधव म्हणून जन्माला यायला, आणि ज्या जाधव म्हणून जन्माला येत नाही त्यांना देव दुसरी संधी देत असतो, ती म्हणजे जाधवांची सून होण्याची. हां, त्यानंतर अखेर हा सीझन संपायला आला. Okay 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 okay, season संपायला आला आहे म्हणजे ओके ओके हे I D name आहे त्यांचं खरं तर. त्यानंतर गणेश राऊत, विराज एडिट्स म्हणतोय हाय भावा, हॅलो भावा. अश्विनी जगताप, त्यानंतर हाय भावा, छान दिसतोस रे, तुला पाहण्यासाठी येतो रे लाईव्ह. अरे बापरे, खऱ्या आयुष्यात अशी माणसांना माणसांची किंमत कळाली तर काय नाही होऊन जाणार. जगात पहिलं काय दुसरं महायुद्धसुद्धा नसतं झालं माणसांना जर माणसांची एवढी किंमत असते तर. कसं आहे ना, जेव्हा आपल्या हक्काची गोष्ट घ्यायचा वेळ येते ना तेव्हा महाभारत होत असतं, आणि जेव्हा आपल्या हक्काची गोष्ट इच्छा असून पण सोडायची वेळ येते तेव्हा रामायण होत असतं. <laughs> गंमत करतोय. काय भावा, बरं आहे ना? अरे मस्त, thanks बाई. ओ टी टीची काही खबर आहे का? नाही, अजून नाही. आज कोण गेस्ट येणार आहे बिग बॉसमध्ये? आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे बिग बॉस रेडिओ.
खरं तर छान वाटतं रेडिओ हे नाव ऐकलं की जरा असं बरं वाटतं मनाला. बिग बॉसच्या घरात आज होणार आहे रेडिओचं segment. I I T N संख्या आलायस मित्रा तू. त्यानंतर सुप्रिया काय म्हण नाही सुप्रिया, हां सुप्रिया काय म्हणतीये? हाय सुप्रिया काथारे ह्या वेगळ्या आहेत. ओके हाय दादा, yes hi Supriya. Four four six D Prathamesh Kanholkar म्हणताय हाय भावा, येस हाय. अश्विनी झाडे हाय. त्यानंतर क्राफ्ट क्राफ्टिंग गर्ल हाय दा, येस हाय क्राफ्टिंग गर्ल. जय श्रीराम म्हणजेच नीरजा म्हणतायत की दादा अमृता देशमुखला पण बोलवायला हवं होतं, आर जे आहे ना ती, बोलवायला हवं होतं. प्रेस कॉन्फरन्स कॅन्सल झाला आहे का? आहे ना, कदाचित उद्या बघायला मिळू शकते प्रेस कॉन्फरन्स, अस झाली असेल तर. त्यानंतर बोल ना प्रसाद अमृता, प्रसाद अमृता डान्स. ॲक्च्युली कानात हेडफोन आहे माझ्या आणि मॅडमचा फोन चालू आहे <laughs> म्हणून तिकडे रिस्पॉन्स दिला मी. प्रसाद अमृताचा डान्स बघण्यासाठी फक्त फिनाले पाहणार. हाय दादा, कसा आहेस तू? मी खूप मस्त आहे. डॉक्टर प्र प्रार्थना प्रार्थना म्हणतायत की जर बिग जर हा हा जर बिग बॉस, तू थांब ग जराशी. <laughs> जर बिग बॉस हा फेअर असता तर टॉप सिक्स असे असते. एक तेजस्विनी म्हणजे आपली लाडकी तेजू, दोन प्रसाद जवादे, तीन अमृता देशमुख, चार किरण माने, पाच अपूर्वा नेमळेकर आणि सहा म्हणजे अक्षय केळकर. वा वा वा, मस्त मस्त. कोणतरी पिन करून ठेवा ही कमेंट, कॉपी तरी करून ठेवा आणि मला व्हॉट्सॲपला पाठवा. अक्षय तू मुद्दाम नाही ना बोलत की अक्षय जिंकणार म्हणून, तुला खरंच वाटतंय का अक्षय केळकर जिंकेल म्हणून? हम्म, वाटतंय. तर काय जेवलायस तू दादा? जेवलोच नाही ना मी अजून. लाईक केलंय का? लाईक करा रे पटापट. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नाव किती अवघड आहे ना ते, सबस्क्राईब करा म्हणून. <laughs> कसं आहेस? मी मस्त आहे. मी आत्ताच पार्टी करून आलोय दादा फॅमिलीसोबत. वा बेटे, बडे नसीबवान हो तुम. शीतल तावडे स्पाय आर्मी. अगं शीतल, तुझे बर्ड्स खूप छान आहे, खूप छान आहे, मी बघितले. की निखिल म्हणतात की किरण माने, विलास सर आलेले आहेत. आलोय आम्ही काल आरोह, मग राखी आणि अमृता राहतील. तीन एके तीन एके तीन तीन एक राणी दोन एक्के. कोणाशी बोलतोयस रे दादा? तिच्याशी. मला लोडिंग दाखवतंय. दादा तुला कोणाला फ्रू दादा तुला कोणता फ्रूट जास्त आवडतो? पेरू. पेरू काय? ओके. कोणाशी कोणाशी बोलतोयस रे दादा?
मॅडम मॅडमसोबत साऊ साऊसोबत बोलतोय. हाय दादा, अपूर्व विन होईल का? नाही, चान्सेस कमी आहे तुषार. आणि जर माने जिंकला तर तर जशी तुमची इमोजी आहे तशीच माझे एक्सप्रेशन असतील असे. हो बापरे, किरण माने विनर होणार. डॉक्टर प्रथम परत म्हणताय हा सीझनमध्ये प्रेस कॉन्फरन्स नाही, कारण माझी फ्रेंड दर्शना ती राजश्री मराठी रिपोर्टर आहे, ती म्हणाली की ह्यावेळेस नाही असे म्हणून ती प्रत्येक सीझनला असते. वा. अनुज वर्ल्ड, अनु आलेली आहे. Hello spy, hello, I don't know, hello spy, hello to my mom, my mom name is Sangeeta Sutar. Okay Sangeeta मा मॅडम नमो मनपूर्वक नमस्कार. जरा झोपणं झाल्याचं परिणाम. काकू मॅडम ज्या असाल त्यांना मनपूर्वक नमस्कार. परत म्हणतात की डॉ डॉक्टर प्रार्थना, प्रार्थनाच आहे ना तुम्ही. तुला ह्या सीझनचं खरंच विनर कोण वाटतं? मला तर तेजू वाटत होती, मलाही तेजस्विनी वाटत होती. आमच्या वहिनीचं नाव सांग ना मग. सांगितलंय ना. हां ना. त्यानंतर हा काय, हां अपूर्वा विनर हो हो होऊ शकते का प्लीज? पॉसिबिलिटी कमीच आहे. दादा माझ्या आजीला पण पेरू खूप आवडायचा, पण आता ती नाही आहे. अरे देवा. गवावा, आता ज्यूस पिला मी गवावाचा. त्यानंतर महेश सर म्हणतायत की मे बी अमृता जिंकेल. तुझं लग्न फिक्स झालं आहे का? डेट डेट नाही पण फिक्स झालं आहे. छान दिसतोयस, thank you so much. Hi, how are you? I am fine, welcome to my channel. असं म्हणतायत की हॅलो हँडसम, अरे हॅलो डॅश डॅशिंग. अश्विनी झाडे, अपूर्वा नाही अपूर्वा नाही होणार विनर, तिला ओढून ताणून आणलं आहे टॉप फाईव्हमध्ये होणार आहे Akshay. Entertainment entertainment entertainment. Sheetal Tawde म्हणतात की चार डेज राहिले आता फक्त, नाहीतर काय करायचं मग, नंतर काय करायचं बघू ना काय करायचं आहे ते करूया नंतर. अक्षय विनर. हॅलो अक्षय दादा. अभिषेक कुलकर्णी, मागचा मेघा धाडे मानेला सपोर्ट करत आहे. वा वा मस्त. त्यानंतर खरे तर एविक्ट झालेल्यांनी फिनालेला परफॉर्मन्स करायला येऊच नये, बहिष्कार टाकावा. निदान अमृता देशमुख, प्रसाद, तेजू ह्या तिघांनी येऊ नये, पूर्ण नकार द्यावा. तुला काय वाटतंय भावा? कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं असतं की what ever गेमसाठी तुम्हाला जेव्हा जेव्हा बिग बॉसकडून विचारणा होईल किंवा आदेश येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला कंपल्सरी यावंच लागेल. हा कॉन्ट्रॅक्टमधला नियम आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या मनाने तो मोडता येत नाही. अक्षयला वोटिंग होत नाही तरी तो विनर कसा? माझा मित्र वूटमध्ये हँडल करतो. ओके ओके, नाव सांगा तुमच्या मित्राचं, कारण माझाही मित्र करतो.
दोन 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 जण ऊटमध्ये कसे हँडल करता बरं? नाव सांगा तुमच्या मित्राचं. मेघा धाडे किरण मानेंना सपोर्ट करत आहे. माझा पण पेरू खूप, मला पण पेरू खूप आवडतं. अरे Peru is love, Peru is my everything. त्यानंतर sir who will win? Most probably Akshay Kelkar. त्यानंतर मेघाने मेघाने तेजूला सपोर्ट केला होता आणि ते ऐकायला किती भारी वाटत असताना एम एम सरकडून. आणि बिग बॉस मराठी सीझन चारची विनर आहे तेजस्विनी लोणारी. तुझ्या मुलांचं पेट नेम पेरू ठेवशील का? नाही. तुला काय वाटतंय कोण जिंकेल? कारण पेरू पेरू आहे, त्याची बरोबरी कोणासोबतच नाही होऊ शकत. <laughs> आमचा सपोर्ट अक्षय केळकरलाच. दादा अमृता से हां दादा अमृता सेफ झाले तेव्हा माझा मुलगा विराज खुश होऊन नुसता ओरडून ओरडून सगळ्यांना सांगत होता. बाप रे बाप. हाय बाबा, जेवण झालंय का? कसं आहेस? लव फ्रॉम लातूर. या लातूरला. अरे वा, ती आपली सुप्रिया आहे की ती पण लातूरचीच आहे. So love you too from Chhatrapati Sambhajinagar. Vote for Akshay Kelkar, Kiran winner. कसं वाटतं ते? प्रसाद अमृता परत एकत्र होतील का की फक्त शोसाठी होते ते? शोसाठी होतं होते. लव फ्रॉम नाशिक. नाशिकला आलायस का कधी तू? चांगला आठवडाभराच्या वर राहिलो आहे तिथे मी, निफाडमध्ये राहिलो आहे तिथे. दादा कोण विन होणार? Vote vote for Apurva Nemlekar. दादा तुझा डॉगीचं नाव काय आहे? माझ्या डॉगीचं नाव आहे वृंदा, वृंदावनचं वृंदा. अपूर्वाला कसं काय एवढा सपोर्ट का अजून नाही कळालं का त्यांचा गेम? हाय दादा, तुला कोण वाटतंय विनर होईल? अक्षय केळकर वाटतो. जय शिवराय. अरे जय शिवराय दादा. अपूर्वा नाही जिंकली पाहिजे भाऊ, बाकी कोणी पण जिंकायला पाहिजे. तथाच तू. त्यानंतर प्रथम म्हणतात की खूप अपेक्षा ह्या सीझनकडून. तो अक्षय काय खेळायचा का तरी निगेटिव्ह गेम आहे त्यांना पण. हा पहिला असा सीझन असणार आहे बिग बॉस म मराठीचा की ज्याच्यामध्ये टीम एचा प्लेअर जिंकणार आहे, बीचा नाही. मी पण लातूरच्या जवळच आहे. विनर फिक्स झाला असेल का टीमकडून? ऑब्व्हियसली. मेघा धाडे किरण मानेंना सपोर्ट करत आहे. त्यानंतर रडकीसाठी विशालने सेटिंग लावली असेल म्हणून तीच विनर होणार. यावेळी पण फिनाले लाईव्ह बघायचा आहे ना? मस्त मस्ती करू. तू सॉन्ग पण म्हणणार ना? हो. आज असं काय वाकडा बसला आहे, सरळ बस बरा. अच्छा असं का? आई ग बोल की भावली, क्या क्या कर, करने लगाओगी तुम मेरे को. बस क्या बसलो होतो असंच जरा पायाला, स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायाला दाबत बसलो होतो, दुखतायत जरा. ये मग ग्रेप्स खायला परत नाशिकला, खूप खाल्लेले आहेत मी. I am from Jamnagar, Gujarat. अरे बापरे, अविनाश शेळके, तुमच्या इकडचा माझा मित्र आत्ता जस्ट नाव आला आहे स्टुडिओला, मन पटेल नाव आहे त्याचं. तो कुठला आहे माहिती का गुजरातमध्ये? अ, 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 गुजरातचं फेमस ते ठिकाण आहे ना, भावनगर, असंच काहीतरी. त्यानंतर हा त्यानंतर अमृता जिंकली पाहिजे. हाय, वेड मूवी पाहिला आहे का अक्षय? नाही, मी नाही बघितला. मी प्रश्न विचारते, तू उत्तर दे. धोंगडे कुणामुळे आत्तापर्यंत राहिली? सुरुवातीपासून कोणाच्या जीवावरती जगली? बिग बॉसच्या. त्यानंतर लव फ्रॉम नांदेड दादा, love you too from Chhatrapati Sambhajinagar. दादा कधी अहमदनगर जिल्ह्यात कलसुबाई बन भंडाराला ये वहिनीला घेऊन फिरायला. जग नाही, जग फिरायची इच्छा नाही आहे, महाराष्ट्र घेऊन फिरायचा अख्खा आधी. निलेश माळी, मनपूर्वक धन्यवाद मित्रा या प्रेमासाठी. Don't believe in rumours, winners get decide only from audience vote. दादा बिग बॉसमध्ये आम्हाला एंट्री मिळू शकते का? पॉसिबिलिटी नाहीच्या बरोबर आहे. आजचं एपिसोड आजचं एपिसोड बोरिंग असेल का? हां, बऱ्यापैकी. तुषार म्हणतात की फिनालेला सॉन्ग म्यूट नाही ना करणार? I don't know. Akshay Kiran Mane होणार विनर, बघ तू. आजचा एपिसोड कसा असेल? बऱ्यापैकी. दादा मी जाणार आहे फिनालेला, माझं नाव पण कन्फर्म झालं आहे. सॅटर्डेला आठ वाजता स्टार्ट होणार आहे शूट. अरे वा. संदेश मित्र कर व्हॉट्सॲपला मेसेज. भाऊ मी पूर्ण लाईव्ह बघू शकत नाही कारण बोर्ड एक्झाम येत आहेत. एक्झाम होत राहतील, त्यात काय बिग बॉसचं सीझन चार एकदाच येणार आहे. नका करू अभ्यास वगैरे. गंमत करतोय खरं तर तुम्ही इथप एवढं पण बघायला नव्हतं यायला पाहिजे, सरळ तुम्ही अभ्यासाला लागायला हवं होतं. हे काय पानचट सीझन आहे हा. दादा लोणावळ्याला आलायस का? हो आलोय ना. वेट अँड फन आहे ना ते वॉटर पार्क तिथे. सुप्रिया कापसे आली ग बाई सुप्रिया. अक्षय मला तर तू म्हटला मूवी पाहिलाय म्हणून. <laughs> दादा फिनालेला लाईव्हचं टायमिंग काय आहे? अजून टाईम नाही आलाय. डिझर्विंग कॅन्डिडेट तर बाहेर आहेत आता कोणी. सुप्रिया मी गंमत करत होतो ग, बघितलाय मित्रांनो, बघितलाय. ते कसं बघितलं जर म्हटलं ना तर मग लगेच रिव्ह्यू विचारतात की वेडचा रिव्ह्यू कर, रिव्ह्यू कर, रिव्ह्यू कर, आणि मला नाही करायचा त्या मूवीचा रिव्ह्यू, म्हणून नाही म्हटलो तुम्ही. अक्षय तू इचलकरंजीला कधी येणार आहेस? आलास तर नक्की ये. हाय ब्रो. दादा खूप खूप भारी दिसतोयस. काय नाही ते फिल्टर लावलेलं आहे म्हणून बरं दिसतंय ते, नाही तर वातावरण बोंबललं आहे आपलं. मी सांगितलं होतं ना तिकीट टू फिनाले जिंक जिंकणारा विनर होईल म्हणून, अपूर्वा विनर म्हणून. दादा तू खूप भारी. Okay, may be female winner ह्या सीझनची व्हावी आता तरी एखादी फिमेल तरी वाटतं असं की फिमेल फिमेल व्हावी.
फिनालेला प्रसाद आणि अमृता देशमुख चा डान्स आहे असणार करणार आहेत. ओके. दादा, ह्या वेळेसचा सीझन चांगला नव्हता, तुला काय वाटतंय कोणता सीझन चांगला होता? सीझन नंबर वन आणि सीझन नंबर तीन हे दोनच सीझन असे होते की मन जिंकून गेलेत प्रेक्षकांचं. तू कोणाला सपोर्ट करतोय? सध्या तरी आता फुल सपोर्ट आहे माझा, ओपन सपोर्ट. पहिल्यांदा सांगतोय मी माझा कोणाला आहे आता. माझा सपोर्ट आहे राखी सावंत यांना. मी त्यांना वोट केलं आहे, त्याचा स्क्रीनशॉट स्क्रीन रेकॉर्डिंग पण टाकली मी. <laughs> त्यामुळे राखी सावंतांना सपोर्ट करतोय मी. हा सीझन खूपच बोरिंग आहे. अक्षय, तुझी स्माईल खूप भारी आहे. अरे बाबा, <laughs> thank you. माझी माऊली म्हणतात की लावा रे बाबा लाईव्ह साडेनऊला, साडेनऊला लागतं माझी माऊली. तुम्ही परत आल्या तिथे. नको फिमेल विनर प्लीज, किरण मानेला वोट करा. त्यानंतर सीजन नंबर तीन, सीझन नंबर तीन, किरणची एवी कडक होती. बिग बॉसचा फिनाले कुठे आहे रे दादा? दादासाहेब फाळके चित्रनगरी, सपनों का शहर मुंबई. अनेकांचे स्वप्न आयुष्य डिस्ट्रॉय करणारी सिटीसुद्धा. दादा, ओ टी टी प्लॅटफॉर्मवर कधी येणार आहे बिग बॉस? लवकरच येणार आहे. फिनालेला लास्ट विनर जेव्हा डिक्लेअर होतो तेव्हा ऑडियन्सने बघ बघत बघतात तो असतात ते बघतात का? हो. झोप येत आहे का रे? डोळे तसे वाटत आहेत. नाही ग सुप्रिया, आंघोळ वगैरे केली मी. हां. हम्म, हम्म. त्यानंतर हम्म, जो हां जो कोणी विनर होईल त्या <laughs> हे बघा मॅडम चिडल्या फोनमध्ये. <laughs> नाही ग बाई, तुला कसं इग्नोर करणार आहे मी, गप्प बस. जो कोणी विनर होईल त्यानंतर त्याचा इंटरव्ह्यू घेतला जाईल, त्या इंटरव्ह्यूच्या कमेंट वाचताना मजा येईल. <laughs> मी तर फार शिव्या घालणार, मी ते एकच म्हणणार की तुम्ही डिझर्विंग कॅन्डिडेट नव्हते, पण ठीक आहे. बिग बॉसमध्ये एंट्री घेण्यासाठी काय करायला लागतं? फेमस व्हावं लागेल त्यासाठी. माझे पण सपोर्ट राखी सावंतला आहे. हां विलास सर, अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप. Vilas sir, thank you so much पुन्हा एकदा या प्रेमासाठी. तुझ्या नेक कामासाठी आमच्याकडून फूल नाही तर फुलाची पाकळी. उगाच गाजावाजा नको करत जाऊ. आहे ना मी तुझा दादा, एखाद्या दिवशी त्याच्यावर एखादा शून्य वाढेल. नाही हो, ते पैशाची अपेक्षा नाही, पण तुम्ही ज्या तळमळीनं रोज रोज पैसे देता तुमचे मला चक्कर तुम्ही अ इथे <laughs> मी नाही देत. म्हणजे असं एखाद्याने मला जर म्हटलं ना मला पैसे हवे, मी नाही देत. I don't know I मी एवढ्या मने नाही देत मी. तुम्ही एवढं दिलखुलासपणे मुक्या प्राण्यांसाठी पैसे देतात. Thank you so much, लय लव you. सोनालीच्या भाऊ याच्यात त्यानंतर कमेंटमध्ये हरवलं आहे, कमेंटमध्ये हरवलं आहे. हां ओके, फिनाले फिनाले आठ तारखेला लाईव्ह दाखवणार ना, आणि मग टायमिंग काय असेल ते ऑन सांगून टाक. सातला चालू होणार का? वूटचा टायमिंग काय असेल? टी व्हीच्या आधी दिसणार नाही आहे फिनाले, टी व्हीसोबतच दिसेल. हां दादा तुझा आवाज खरंच छान आहे, तू आर जेमध्ये ट्राय कर ना, होशील नक्की आर जे. नक्की ट्राय करूया. एकच मिनटं मित्रांनो, एकच मिनटं. I I extremely sorry, आमच्या सोसायटीमधल्या मुलीचा बॉल आला होता कंपाऊंडमध्ये, ती मागत होती. खरं तर ती छोटे बॉल खेळणारी मुलगी चौतीस पस्तीस वर्षाची आहे. <laughs> तुझ्या इन्स्टाच्या नोटिफिकेशन्स ऑफ असतात का? अच्छा, सुप्रिया काय म्हणते आहे, तुझ्या इन्स्टाच्या नोटिफिकेशन्स ऑफ असतात का? एक हवर दोन हवर मेसेज सीन करत नाहीस. अरे बापरे सुप्रिया, काही मेसेज केला आहेस का तू? मला माहीत नव्हतं ग. ठीक आहे, मी बघतो थांब. निलेश माळी म्हणतात की काही पी आर बोलतात हे प्रसादने कॉन कॉन्टेंट दिला तो विनर पाहिजे होता. खरे सांगायचे झाले तर राखी एवढा कॉन्टेंट कोणी नाही दिला, मग ती विनरने नको इन्फ्लुएन्स रिव्ह्यू करणारे. तोच प्रॉब्लेम झाला आहे. तुझ्या चॅनलसाठी येतो नाही तर इच्छा नाही बीबी बघायची खूप. तन्वी तुला काही प्रॉब्लेम? काय झालं नक्की? सुप्रियाला कोणी बोललं का? तू खूप सुप्रिया सुप्रिया करतोस रे. अरे देवा, <laughs> अरे गप बसा. अर्थी बोलते नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही. तिच्या कमेंट होते मी वाचल्या, आणि ते एक सुप्रिया नावाचे दोन तीन होते. खूप जवळून बघितलाय Bigg Boss Marathi season one, लोणावळ्यात माझे मिस्टर सुपरवायझर होते. अरे वा. अक्षय केळकर विनर. काय वाटतंय दादा, कोण जिंकणार? अक्षय वाटतोय द मित्रा. अक्षय केळकर विनर होऊ शकतो का? ऑब्विसली. बिग बॉस हिंदीमध्ये कोणाला वोट करतो? शिव ठाकरेला. त्यानंतर कम बॅक प्लीज. आलोय ओ, आलोय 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 आलोय. त्यानंतर हिंदी बीबी हिंदी बीबीमध्ये कोणाला वोट करतो? त्यानंतर सू सू <laughs> नाही, हां, you are so cute, thank you so much Geetaji. Yes yes bye. तर काही हां हां बाय, हां हां <laughs> हां टू. किरण काही समजतच नाही कोण जिंकणार आणि कोण, एकच मिनटं, काही समजतच नाही आहे. या वेळेचं राखी सावंतमुळे सीझन बघायला बरा वाटला. हाय दादू, अरे रिया आलेली आहे. काय सारखं सुप्रिया सुप्रिया, अ, नाही हो. फिनालेला जर लाईव्ह बघायचं असेल तर स्वतः प्रेक्षकात जायचं असेल तर काय करावं लागतं? खरं तर ते निवड करून झाली आहे, त्यामुळे आता ते तिथे जायचा चान्स आता नसतो. ते आधीच तिकीट वगैरे काय ते ओळखीचे लोक असतील त्यांच्याकडून घ्यावे लागतात. बट तिथे जाण्यात मजा नाही आहे, कारण खूप बोर होतं. अगदी थोडाच वेळ बाकी आजचं एपिसोड सुरू व्हायला. तुला का राग आला ग सुप्रिया? त्यानंतर प्रसाद आणि अमृता हृदय वसंत फुलतानावर डान्स परफॉर्मन्स करणार आहेत, हो ना? हृदय वसंत फुलताना. मी तर प्रसाद एविक्ट झाल्यापासून पहिले पाहिलं नाही आहे बिग बॉस, आजच पाहते. बापरे भावा, नाशिकला आला की नक्की भेट, नक्की भेटूया. सीझन वनपेक्षा सीझन तीन भारी होता. वहिनीला ॲड कर. हे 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 हाय देखो आई आर्मी स्पाय आर्मी. अरे बाप रे बाप. किरण मानेला सपोर्ट करा. अक्षय तू कोणाला वोट केलं? राखी सावंतला केलं मी वोट. त्यानंतर एक विचारू, जे बीबी विनर होतात ते नंतर दिसे नासे का होतात अभिनय क्षेत्रात जास्त काम देत नाही ना कोणी? लव you to म्हणालास ना? नाही हो. अरे काय बाबा तुम्ही काही अर्थाचे अनर्थ काढतात. कॉन्फिडेन्शियल काहीतरी सांगायचं होतं. हिंदी बिग बॉसचे पण रिव्ह्यू करणार, करूया करूया. त्यानंतर चालेल. त्यानंतर पब्लिकनुसार प्रसाद, गेमनुसार अक्षय आणि मे बी मेकर्सनुसार अपूर्व विनर. <laughs> आशिष म्हणतात की hi mad, yes hello hello psycho. हा राग मला हा राग आला असेल तर सॉरी. बिग बॉसमध्ये जायचं असेल तर काय करावं लागेल? फेमस व्हावं लागेल. एका वेळी किती कंटेस्टंटला वोट करता येतं? तुमच्या मनावर आहे. पहिलं वोट जपून करा फक्त. फिनालेमध्ये जायला किती फॅन्स फीस असते? नाही नाही, फीस वगैरे काही नसते. ओळख झाली आमची चांगली. हो. श्रेया श्रेय म्हणतायत की बिग बॉसमध्ये असं ॲज अ कॉन्टेस्टंट जायचं असेल तर काय करावं लागेल? खूप फेमस व्हावं लागेल तुम्हाला, खूप फेमस पर्सनॅलिटी व्हावं लागेल. मिलियन डॉलर क्वेश्चन काय प्रत प्रत्नाजी काय कुठे गेला प्रश्नच गेलाय कुठेतरी. तुला काय वाटतंय कोण जिंकेल सांग ना, आणि माझे पण नाव घे. मला तर राखी जिंकावी असं वाटतं, ती बिचारी फक्त वाईल्ड कार्ड म्हणून येते हिंदीमध्ये पण, आणि आता आली आहे इकडे मरा इकडे तर जिंकावी. शुभांगी पाटीलचं असं म्हणणं आहे. त्यानंतर दादा तू दरवर्षी बिग बॉस मराठी लाईव्ह दाखवतोस का? हो, बिग बॉस ठाण्याला चालू आहे बा भाईंदर रोडला, त्या दिवशी घरात जाऊन आलो. अच्छा, फिल्म सिटीमध्ये काय मग काय चालू आहे फिल्म सिटीमध्ये? तुमच्याकडे वेगळं काहीतरी सेट बघितलं असेल तुम्ही. दादा तुला काय वाटतंय तो नंबर वाईज एक कोण, दोन कोण, तीन कोण, चार कोण, पाच कोण, नंबर वाईज सांग ना. नंबर एकवरती असं जर विचारायचं झालं तर मला वाटतंय राखी सावंत, नंबर दोनवरती अक्षय केळकर, नंबर तीनवरती किरण माने, नंबर चारवरती अपूर्वा नेमळेकर आणि नंबर पाचवरती अमृता धोंगडे असं मला वाटतंय. माझ्या मते बेस्ट सीझन ह्या प्र सीझन ह्याप्रमाणे तीन, मग एक, मग दोन आणि मग चार. जे जिंकणार वाटतं तेच बाहेर जातात, त्यामुळे हा जिंकणार ही जिंकणार म्हणायचं नाही. व्लॉग चालू कर, नक्की करूया. अगदी किती वेळेचा म्हणजे वेळ बाकी आहे? तीन मिनिटांचाच वेळ बाकी आहे आजचा बिग बॉस मराठीचा एपिसोड सुरू होण्यासाठी. व्लॉग चालू कर, करूया करूया. टायमर बघा, ऐसा कैसा चलेगा रे बाबा. बघितला बघितला. त्या अगस्त्य अक्षयसुद्धा आहे, त्याच्यासाठी डिसाय डि डेडिकेट केलं आहे प्रसाद आणि अमृताचं हे सॉन्ग, हृदयी वसंत फुलताना. हाय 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 हाय. माझं नाव घे ना दादा. आ अक्षता पाटील, तुला काय वाटतंय कोण जिंकेल? हां घेतलंय नाव. तू कोणाला सपोर्ट करतोयस रे? राखी सावंतला. नेक्स्ट थ्री डेज काय दाखवणार आहेत बिग बॉसमध्ये? काहीतरी चालवेल हळूहळू. अक्षय उखाणा घे छान, राखीने जसा घेतला तसा. <laughs> नको बाबा, मी झाले जाधवांची सून. अरे वा. राखी काल मस्त बोलली. माने विनर. अस्कय सांगून टाक कोण आहे विनर, हिंट देऊन टाक. काय केळ्याची हिंट देऊ मी? आर आर वेस्ट केला अक्षय तू, राखीला देऊन ती पैशाची बॅग घेऊन पळणार, उगाच वोट केला तू. तुझं निदान तिने एंटरटेनमेंट तरी केलं ना. त्यानंतर तुझं फेवरेट कंटेस्टंट कोण आहे? सुप्रिया तू छान बोलतेस. ओके. प्रसाद गेल्यापासून खूपच वेट वाईट वाटतंय. हां हां सांग ना कोण जिंकेल. अहो अक्षयचे चान्सेस आहेत. घरातल्या डायनिंग टेबल जिंकला तरी मला नवल वाटणार नाही, किंवा स्विमिंग पूल. डॉक्टर प्रार्थना, तुम्ही खरंच डॉक्टर आहात का? I have doubt की तुम्ही खरंच डॉक्टर आहात म्हणून.
दादा जिंग दादा जिंग जेवलायस का? नाही, मी जेवलो नाही आहे. कॉलेज करतोयस करतेस का तू? अच्छा तन्वी, नक्की तुम्ही तन्वीच आहे का आता? सुप्रियाजी जरा <laughs> एपिसोड चालू कर. साडेनऊ वाजता एपिसोड, माहिती एक मिनिटांचा वेळ बाकी आहे आणि यासोबतच टायमरसुद्धा सुरू झाला आहे. सो एक मिनिट आणि चाळीस सेकंदांचा वेळ बाकी आहे एपिसोड सुरू व्हायला. ओके, काय आहे कमेंट? आज आर जे येणार आहेत का? मॉडरेटर म्हणतायत की अक्षयवर कोणी ट्राय करू नका. दादा माझं पण नाव घे ना. त्यानंतर आथू कडक कडक डायलॉग ना. हा माझी रिॲक्शन्स म्हणजे मला वन लाईनर जर त्याला डिस्क्राईब करायचं तर मला तो शब्द सापडतो एपिसोडला की आथू. सेकंड बरा होता पण सीझन फोर एकदम अनफेअर आणि स्क्रिप्टेड आहे. Hi, I am C I am a I A S. ओ बापरे बाप, फायनली मधुताई आलेल्या आहे. किरण माने विनर होईल काय? त्यानंतर का रे डाऊट आहे का डॉक्टर लोकांनी नाही यायचं का? नक्की यायचं हो, सगळ्यांनी यायचं. मी तो मोदी पण आले तर त्यांचं स्वागत आहे. बट असं बरं वाटतं की अरे बापरे, वेगळ्या प्रोफेशनचे लोकंसुद्धा बिग बॉसवरती एवढं भरभरून प्रेम करतात. तू बोल ना यार प्लीज. <laughs> अरे अरे दादा मी मु मुलगीच आहे खरंच. अच्छा चला मित्रांनो, वेळ झालेली आहे एपिसोडची, तीस सेकंद बाकी आहे. त्यानंतर किरण माने ट्रॉफी डिझर्व करतात कारण डोक्याचा अप्रतिम वापर आणि ब वयाच्या बावन्नाव्या वर्षी त्याने दाखवलेला खेळ खरंच जबरदस्त आहे. अक्स अस्कय एकदा कर केलं केलं केलं. चला मित्रांनो, दहा सेकंदांचा वेळ बाकी आहे, तसा माझा माईक आता बंद करतोय. हृदय.